नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता माही आणि अक्षय व्हॅलेंटाईन डे साजरा करतात. दुसरीकडे मात्र आता संध्याला मदत करताना तिथे एक कडं मात्र आता रमाला दिसतं आणि ते कडं हातात घेऊन रमाला पुसटसं आठवत असतं की कोणीतरी म्हणत होतं की हे कडं आईने दिलं आहे तुमच्यासाठी आणि आता तिला अक्षयचं पुसटसा चेहरा दिसू लागतो. दुसरीकडे मात्र आता माही नीलला फोन करते आणि त्याला जाब विचारते, आज व्हॅलेंटाईन डे होता, तुला मला साधा एक फोन मेसेज करायला पण वेळ नाही भेटला का? तेव्हा मात्र नील म्हणतो, त्या अक्षयबरोबरच तू साजरा कर की व्हॅलेंटाईन डे, माझी काय गरज आहे तुला? आणि असं म्हणून तो आता रागात फोन ठेवून देतो. दुसरीकडे मात्र माहीला फार वाईट वाटतं आणि तिला अक्षयची आठवण येते. ती विचार करू लागते की अक्षय एवढंच प्रेम जर नीलनी माझ्यावर केलं असतं तर किती छान झालं असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नील मात्र माहीला ब्लॅकमेल करतो आणि तो तिला म्हणू लागतो की तू ह्या चेकवर सह्या कर, नाही तर मी आज जाऊन सगळ्यांना सांगेल की तू रमा नाहीये माही आहे. तेव्हा मात्र आता लगेचच माही खूपच टेन्शनमध्ये येते आणि नीलचा खरा चेहरा तिच्या समोर येतो आणि पैशासाठीच सगळं नीलने नाटक केलं आहे हे तिच्या लक्षात येतं. तेव्हा मात्र नील म्हणतो, हे घे पेन, तुझ्याकडे आता कुठलाही चॉईस राहिलेला नाही, पटकन या चेकवर सह्या कर, असं म्हणून आता तो जोरात हसू लागतो. त्यानंतर माही आता फारच टेन्शनमध्ये येते आणि आता नीलचं हे वागणं बघून ती पूर्णपणे तुटून गेलेली असते. दुसरीकडे मात्र आता रूममध्ये येऊन ती सगळं सामान अस्ताव्यस्त करते. तेव्हा नैना तिला विचारते काय झालं आहे? तेव्हा माही सांगते, हे सगळं मी सुरू केलं होतं ना, आता मीच हे सगळं संपवणार आहे, असं म्हणून ती आता खूपच रडू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.